मित्रांनो, भिवरी मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी बावधनकरांचा लक्ष आणि वाईकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
आमची काय घरचीच गाडी आहे, काय ती शेटला एक फोन केला, एका शब्दावर आमचं नियोजन झालं. ते काय आमची गाडी पळतीच, त्यामुळे शेटणी करून आम्हाला काय नाही बोलले, एका शब्दावर आमचा पायर झाला ना आज दोन नंबर केला.
आणि अपराजित जोडी ही, काय सांगाल?
हा, अपर अपराजित जोडी जेव्हा जेव्हा एकत्र पळाली तेव्हा तेव्हा गाडी फायनलला राहिलेली.
आणि फक्त हीच जोडी नाही तर त्यांचा सिकंदर आहे, रायफल आणि लक्ष हे आमचं समीकरण जुळून आलं की आमचा गुलाल फिक्स.
ही जोडी नाही त्यांचा ती तीन ती कुठे एकत्र आली की गुलाल फिक्स म्हणजे फिक्स असतोच. नंबर किती का?
अं, काय सांगाल, कितव्या गटात प- अ, होती गाडी आता?
गाडी आमची चोवीस मध्ये पळाली, पाच नंबर तासाव, आणि सेमीला गाडी लागली एक नंबर तासाव. आज इतिहासात रायफलनी डावे कडनी पब्लिकनी पळून सेमी पास केला.
म्हणजे आज एक अं, इतिहास घडलाय, काय सांग काय सांगाल त्याविषयी?
इतिहास इतिहास घडला आज. इतिहास म्हणजे त्याविषयी आज काय बोलू शकत नाही, त्या बोलावं तेवढं कमीच आहे रायफल बरोबर. तो बैलगाडी क्षेत्रात जेवढे ते म्हणतात ना मोठ्या मैदानाचा मोठा वाजता, त्याने आज सिद्ध करून दाखवलं उलट्या खांदावर पण त्यांनी. तो खरंच बादशाह आहे तो,
म्हणजे आज आज रायफलनी आज रायफलनी सिद्ध करून दाखवलं की तो कधी काही पण करू शकतो.
काय पण करू शकतो.
मालकाच्या इज्जतीसाठी बैल पळतो आणि कधी काही पण करू शकतो तो.
आणि खांदा बदल्यावर म्हणजे सम- अं, तुम्हाला काहीतरी वेगळं म- वाटलेलं का असं काय की बाबा गॅरंटी?
नाही नाही आम्हाला आम्हाला रायफलवर गॅरंटी होती, कारण का तो दोन्ही खांदे पब्लिकचा बादशाह आहे, फक्त त्याला हाणला नव्हता डावीनी, पण आज रिस्क घेतली पहिल्यांदाच, पहिल्यांदाच रिस्क घेतली आणि त्यांनी इतिहास रचून दाखवला. आज दोन्ही मालकांना खुश करून टाकलं त्यांनी.
गाड गाडीचं ड्रायव्हर कोण कोण होताच?
आज गाडीचे ड्रायव्हर आमचे गोळी ड्रायव्हर मुळशीवाला होता, सनी ड्रायव्हर उरुळीचा. सेमीला गाडी गो याने गो सनीने आणली गाडी आणि फायनलला गाडी गोळीने आणली आमच्या.
अं, काय सांगाल, कसं स्पीड लागलेलं सेमीला? डाव्या खांदीचं रायफलचं स्पीड कसं आहे सांगा.
डाव्या खांदी जेवढा उजू खांदी पळत होता त्यापेक्षा डबल स्पीड डावीने लावलेलं रायफल सेमीला.
आपण काय सांगाल लक्षाविषयी,
वळी किती
काय कंटिन्यू गुलालातलीच बैल आहे हा पण आणि रायफल, कारण की ज्या ज्या वेळेला आले ते एकत्र त्यावेळेला गुलाल फिक्सच आहे त्यांचा.
कसं काय नियोजन ठरलेलं म्हणजे अं,
नियोजन आमचं म्हणून ते तीन चार दिवसापूर्वी ठरलेलं की हे मैदान पळायचं, गावचं मैदान आहे. मी म्हणलेलं मोठ्या मैदानात पळू म्हणून आपल्या त्या दारोलीला ना, हा ते म्हणले नाही आमच्या गावाला पळायचं, म्हणलं ठीक आहे पळूया.
दारवलीला.
म्हणजे त्यांच्या गावचं मैदान अं,
नाही, आमचं हे समीकरण असं आहे की माझा शब्द ते डावलत नाही, मी त्यांचा कधी डावलत नाही.
आणि एक प- अपरा अं, पराजित जोडी, काय सांगाल अं, जोडीविषयी?
हो, कंटिन्यू जेव्हा जोटात आली तेव्हा गुलालातच आहेत.
म्हणजे सिकंदर म्हणा, हा म्हणा,
सिकंदर हा तेच की दोन्ही बैल सिकंदर रायफल लक्ष कंटिन्यू गुलालात राहतातच बैल.
आणि एक जो बॅड पॅच होता अं, बाकीच्या मैदानात स- कित- अं, कडकिटी
आता तुम्हाला सांगतो, बॅड पॅच इतका वाईट होता की खूप संघर्ष केला रायफलने, म्हणजे त्याच्याविषयी सांगायला एवढं कमी आहे त्या गोष्टीबद्दल. सलग अकरा मैदान डावी साईड आली आणि डावी साईडची बैलच पळाली नाही, कारण ती पब्लिकची ठामच नव्हती बैल. पण आम्ही म्हणायचो त्याला आज आमचं नशीब बदलेल उद्या बदलेल म्हणून आम्ही घालायचो आतलीच बैल असू ते स्पीड आहे ना पळू, पण कंटिन्यू डावी साईडच यायचे.
आणि आज असं झालं पूर्ण ती डावी साईड ज्यावेळेला सेमी काढत होतो त्यावेळेला मी वाटच बघत होतो की डावी साईड शंभर टक्के लागणारच आहे आणि खरोखर लागलीच. मग आम्ही खाली गेलो, आमच्या डोक्यात काय आता पब्लिकचाच आहे लक्षात, त्यामुळे काय एवढं काय डोक्यात नव्हतं की डावीला हाणायचा. खाली गेल्यानंतर अचानक म्हणलं हा करायचं का नियोजन, ते पण तयार झालं, आम्ही पण तयार झालो. गाडी हल्ली डावीनं रायफलनं करून दाखवलं.
आणि आज आपण अं, पहिल्यांदाच रायफल अं, डावीनं पडलाय, काय सांगाल?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच डावीनं आणला.
स्पीड कसं काय लागलेलं काय?
उजवीपेक्षा उलट जास्त गती आहे डावीने त्याला.
आणि एक प्रकारचं तुम्हाला म्हणजे रिस्क घेतली बारा मैदानानंतर.
रिस्क घेतली आणि त्याचा त्यानं रेकॉर्ड मोडलं की तेच कंटाळला की डावीचे किती वेळा डावीचे बैल पळत नाहीत आणि ह्यानं उजवीन एकट्यानेच गाडी ओढायची, त्यामुळे त्यानं ते पब्लिकचा आज रेकॉर्ड करून टाकलं की नाही त्याला पळाय पळायला लागणारच आहे डावीनं, आणि त्याचा तोच पळाला.
आणि अं, आता पुढं रायफल डावीनं पळताना दिसणार आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे आता कुठली पण साईड आली, उ- उजवी साईड,
आता आता म्हणा उद्या आता कधी पण कुठली साईड उद्या आता आता नसतो घाबरत कोणाला, आता नाही सोडायचं पब्लिक बेचारच.
पब्लिकचं भितडच म्हणायला लागेल.
हा, कारण आम्हाला कंटिन्यू रिस्क वाटायची की डावी साईड लागली की असं वाटायचं आपला एकच खांदी बैल पळतो, आता डावीनं काय करायचं, पण आता त्या संपला विषय तो.
अं, काय मनात एक अं, धाकधूक होती का आज काय अं, वाट
नाही, दागदुख तर होतीच, कारण की पहिल्यांदा झोपलेला बैल आणि डावीनं बैल मारतो, त्यामुळे भीती वाटत होती काय होतंय काय नाही. पण ह्यांनी पण काय म्हणजे मनात जरा देखील आणलं नाही की बाबा काय करायचं. आता आता डावीचं पब्लिकचं असताना देखील ह्यांनी पण मन मोठं केलं की चला डावीनं रायफल आणू, ते पण लय महत्वाचं आहे त्याच्यामध्ये.
अं, शेवटी ह्या वैभव दादांचं पण अं, मोठं म्हणजे रिस्क म्हणजे रिस्कच होती एक प्रकारची.
शंभर टक्के एका शब्दानं ते बोलले नाही, नाही रिस्कच होती, रिस्कच होती शंभर टक्के. आणि आम्ही पण रिस्क घेतली कशी की आता टॉपच्या गाड्या होत्या सेमीमध्ये, काय व्हायचं ते होईल म्हटलं चला पळत एक तर पळेल तर नाही तर काय होईल तरी.
म्हणजे अं, काय सांगाल सहकार्यांचं कसं सहकार्य लागले आज?
सहकार्य असतं सर्वांचं, चांगलं सहकार्य असतं. आपला स्वभाव तसा आहे आणि आपली सगळी पोरं आमचा ग्रुप चांगला असेल मग काय विषय नसतो कुठला.
गोळी ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार. काय आता ते मोठ्या मैदानाचं मोठा वस्ताचे वैभव शेटने, सचिन शेट असतील, अं, प्रज्वल शेट असतील, इच्छा पूर्ण झाली माझी पण रायफलची गाडी आणायची.
त्याची इच्छा होती रायफलची गाडी आणायची होती, त्याची आज इच्छा पूर्ण करून धावली सचिन शेटनी.
खास त्यांची गाडी गेली तरी तुम्ही त्याला थांबवून ठेवलेलं की अं, गोळीला ड्रायव्हर बसवायचं गाडीवर या.
त्यांना थांबून ठेवलेलं. हो,
शेवटी त्यांचा पण अं, इच्छा पूर्ण झाली आणि आज
गोळी
झाले ना.
गुलाल रा- झाला.
गोळीची पण इच्छा होती खूप दिवसापासून मोठ्या मैदानाच्या मोठ्या वस्ताची गाडी आणायची होती. त्यांनी मी सकाळी सांगितलं त्याला तीन पैकी तुला एक तरी फेरा गाडी आणायला लागेल. तो सकाळीपासून आमच्या गाडीत थांबला आणि त्यांनी फायनल गाडीला आम्हाला दोन तृतीय क्रमांक मिळून मिळवून दिला.
म्हणजे त्यांची गाडी गेली तरी ते मैदानात थांबलीत आज.
हो, थांबलेलं ते आमच्यासाठी. ते
अं, काय सांगाल अं, गोळीविषयी?
गोळी काय तो अं, त्याच्याविषयी बोलल तेवढं कमीच आहे.
मावळ मावळ मुळशीच्या आमच्या गुळीच येतो. मावळ मुळशीत म्हणजे त्याच्या एवढा हलक्या वजनाचा आणि त्याच्या एवढा चपळ कुणीच नाही.
आणि कमी दिवसात कमी दिवसात मोठं नाव केलं गोळीने.
तर ज्या गाडी वस्तू त्या गाडीवर सोनं धावणारच आहे.
अं, काय सांगाल आप्पा आज अं, गोळी ड्रायव्हर होते फायनलला,
नाही, फायनल गोळी बसल्यानंतर मी काही विषयच घेतला नाही, कारण मला माहिती नाही मी पहिल्या गाडी आणताना त्याला, त्यामुळे विषयच येत नाही काय गाडी आणणार शंभर.
म्हणजे आपल्या अं, वासराच्या गाडीवर बसलेला आहे सिकंदरच्या. अं, आज म्हणजे त्यांची पण इच्छा आज पूर्ण झाली आणि आज अं, अं, गुलाल घेतलाय, काय सांगाल?
म्हणजे त्यांना बसायला गाडीवर अं, इच्छा होती आज.
नाही, ते आता कंटिन्यू बसणार, त्याचा काय विषय नाही.
इच्छा होती हो.
जवळ जवळ गरज लागेल तेव्हा ते आहेतच, ते बसणार.
तो आता कंटिन्यू आमच्या गाडीवर बसणार, त्याचा काय विषय नाही. तो काय एका निम्म्या रात्री त्याला फोन केला की तो कधी पण आमच्यासाठी तो हजर राहतो कधी पण.
गोळी, काय सांगाल, कसं फायनल स्पीड लागलेलं आजचं?
स्पीड नाही, आता मी काय दोन फेरा आणली नव्हती, पण तिसरा फेरा रायफल आणि लक्षाची गाडी मी खालनच टाकून होती. चा सगळ्या चांगल्या गाड्या होत्या या दोघांच्या पण.
आणि
मला काही एक नंबर आपणच करा असं काही नसतं, दोन नंबर केला आनंद आहे.
काय सांगाल आणि आता प- कसं काय तुम अं, हिंदी केसरी कोरेगावचं मैदान येतंय,
हा, जाणार आहे ना.
काय सांगाल, कसं काय नियोजन असणार आहे तुमचं?
काय ते पारंपरिक मैदान असतं, ओरिजिनल हिंद केसरी, लक्षच नेणार आहे.
काय सांगाल अं, सचिन शेठ, पुढचं नियोजन आता कसं काय असणार आहे काय?
आता मोठं मैदान दोनचं आहे, अजून काय केलेलं नाही विषय, आता बघू कसं होतंय सगळ्यांचं मिळून.
वैभव दादा, काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे लक्षाचं?
नियोजन आहे आता अजून चाललंय, अजून तरी काय नियोजन नाही केलं पुढचं. ते गोंड्या भाऊ जाधव आहे, आमच्या सगळ्यांशी चर्चा होईल कोरेगावला कोणतं नियोजन करायचं, कसं करायचं, त्याविषयी आम्ही नियोजन करू.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.